जय महाराष्ट्र. आत्ता आपण शामगावमध्ये आहोत आणि श्रावणी सोमवारमधील दुसऱ्या सोमवारी शामगावचं कुस्ती मैदान असते. आता आपल्या समवेत स्टार पैलवान वरदराज फाटक, स्टार पैलवान निखिल माने, ज्यांनी की यूट्यूबला स्टार आहेत. आणि आज वरदराज बरोबर निखिल माने अशी देखील कुस्ती मैदानात होते आणि आज वरदराजच्या घरी निखिल आलेला आहे. तू मैदानात निखिल बरोबर खेळतोस, तर आज त्याला तू कसं बोलवलंयस घरी? हां.
घरी मित्र हम ही.
हां. मित्राच्या नात्यानं तू त्याला घरी बोलवलंयस?
हो.
हा, ओके. आता तुला या ठिकाणी यानं घरी बोलवलेलं आहे जेवायला, तर इथला तू आल्यानंतर इथलं यांच्या घरच्यांचा पाहुणचार तुला कसा वाटला? म्हणजे कसं कसं इथं तुझं जेवण वगैरे झालं?
ह्याच्या घरची सगळी चांगले आहे ती.
हां.
त्याची आजी म्हणा, आजोबा, आई वडील सगळे चांगले चांगलेच आहे ते.
हां. हां. सगळी चांगलीच आहे ते. आणि तू जेवलास काय काय आज इथं?
भात, पुरी भाजी, श्रीखंड.
हां. श्रीखंड. म्हणजे तुला इथं जेवल्यानंतर कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
अतिशय छान वाटलेलं आहेत. आपण बघूयात, कुस्तीच कुस्ती आणि दोस्तीत दोस्ती असलेले हे दोन पैलवान आहेत. सोशल मीडियाच्या रूपानं सबंध महाराष्ट्रानं यांना डोक्यावर घेतलेलं आहेत. ज्यावेळी पैलवान घडत असतो त्यावेळेला त्यांच्या वडिलांचा, त्याचबरोबर वडील, चुलते वडील, आजोबा आणि सगळ्या कुटुंबाचा या एका पैलवानाला पाठिंबा असतो. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं कुटुंबाचा पाठिंबा असतो त्या पद्धतीनं गावाचा पाठिंबा असतो, तालुक्याचा पाठिंबा असतो आणि त्यावेळेला पैलवान घडत असतो. त्यामुळं त्याचे चुलते आपल्यासमोर आहेत. हे दोन पैलवान आत्ता इथं आहेत आणि हे मैदानात अनेक मैदानात कुस्ती खेळलेले आहेत. पुन्हा त्यांची कुस्ती भविष्यात देखील लागणार आहेत. परंतु यांचा जो माहोल आहे, यांची दोस्ती आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक मिनिट.
बोला.
कुस्ती तर कुस्तीत केली पाहिजे, दोस्ती तर दोस्तीच केली पाहिजे.
हां, आणि आता तुम्ही वरदराजचे चुलते आहात आणि इथं वरदराजला ज्या वेळेला तुम्ही घडवताय त्यावेळी सगळ्या कुटुंबाचं तुम्हाला सहकार्य लाभते, याबद्दल तुम्ही कसं सांगाल?
सहकार्य का?
हां, कसं म्हणजे कोणत्या पद्धतीने काय थांबवलं ना?
लक्ष देते तसे सगळेच आमच्या घरात लक्ष देते ती. म्हणजे खोराकी बाकीचा काय त्याला सगळीच म्हणजे कष्ट घेते ती. पण पैलवान करायचं म्हणजे आज सोपी गोष्ट नाही. पण आज त्याच्यातनं बी सगळे कष्ट करून आमच्यातले ह्याला तयार करायचं हे केलं आहे.
वरदराजला तुम्ही पैलवानच करावा असं का ठरवलं? म्हणजे कशासाठी तुम्ही वरदराजला पैलवानच करायचं आहे? रेसलिंग म्हणजे कुस्तीच हा गेम कशासाठी?
काय झालं, हा लहान होता. हा लहान असताना हा म्हणायचा मला तालमीत जायसारखं. मग मुलाचं पाय पाळण्यात दिसेल तसंच आम्ही ह्याला मी तालमीत एकदा घेऊन गेलो. तालमीत घेऊन गेल्यानंतर त्यापासून वस्ताच बी एक दिवस आले घरी, म्हणले याला तालमीतच घेऊन जाऊया. मग ते तेव्हापासून याचं तालमीतच ही आवड झाली याला निर्माण.
खरंच चांगलं काम आहे. आता या बाजूला आजोबा आहेत आणि आजोबांना आपण प्रश्न विचारणार आहे की आजोबा, ज्यावेळी नातू कुस्ती जिंकून येतो त्यावेळेला तुम्हाला कसं वाटतं हे सांगायचं आहे तुम्ही.
तर कसं आहे, आमचं लक्ष हे सर्वांचं म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत तर सगळ्यांचंच आमचं लक्ष असतं त्याच्याकडं, काय खातोय काय नाही काय करतोय हे सगळं लक्ष असतं. आणि असं वाटतं की एखाद्या वेळेला आता फडातच कुस्ती केल्यानंतर मग डोळ्यातनं म्हणजे एक आनंद अश्रू आल्यासारखं असं वाटलं, त्याच्यामुळं आनंद झाला. म्हणजे ह्याचीसुद्धा कुस्ती बघितल्यानंतर लय आनंद झाला मला. म्हटलं आपल्या फडावर आला आहे, महत्त्वाचं म्हणजे हे.
खरंच आहे, निखिल आज शामगावला आलाय हे आजोबांना विशेष वाटलेलं आहे. आणि आजोबा हा नातवाचा मित्र असतो, मित्र असतो. नातू आणि आजोबा मित्र होतात. म्हातारपणाची काठी म्हणूयात, हा आजोबांचा नातू असतो. आणि खरंच ते वरदराज कार्य पूर्ण करतोय आणि आनंद अश्रू येत आहेत की आजोबांना हे देखील यांनी सांगितलेलं आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा. क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.